कानू पाठक यांचा पालखी सोहळा आहे तो आपणाला खंडाळा तालुक्यामध्ये असणार आपणाला जे गाव बघायला मिळतंय त्या गावामध्ये आल्यानंतर सचिन पिसाळ यांच्या घराच्या बाहेरला आपण बघू शकतो. हे संपूर्ण आपणाला ही संपूर्ण या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा या ठिकाणी भोजन सोहळा आहे तो आपणाला या ठिकाणी बघायला मिळतोय. खऱ्या अर्थानं अनेक वर्षांची परंपरा जपणारा हा क्षण सोहळा आहे. मुंबईच्या या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी जाणारे सचिन पिसाळ मात्र प्रत्येक वर्षी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी येत असतात. पण मात्र आपण समाजाचे देणे आहोत या भावनेतनं काम करणारा, समाजाची सेवा करणारा एक व्यक्ती काय असतो याचं मूर्तिमंत उदाहरण जे आहे ते सचिन पिसाळ यांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतंय. आणि म्हणून आज आपण अनेक वर्षांची परंपरा जपणारे हे संपूर्ण मंडळी आपल्या सचिन भाऊ माझ्याशी जोडले. सचिन भाऊ, का आनंद होतो? साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, आज या ठिकाणी साक्षात पंढरपूर अवतरल्याचा भास होतोय, का आनंद होतोय?
नाही, छान एकदम वातावरण राहतं.
आपण एक मुंबईला एक व्यवसाय करता, पण आज आपण प्रत्येक वर्षी आपला वेळात वेळ काढून या माऊलीच्या सोहळ्यासाठी येता. पालखी आपल्या दारामध्ये, काय आनंद होतोय?
आनंद म्हणजे आता तुम्ही बघतायचे, वातावरण एकदम आनंदमय होत आहे.
त्याचबरोबर नेहमीच आपण बघू शकतो उंबरठ्यावरचा माप लंडून ज्या घरात गृहप्रवेश केला आणि ज्या कुटुंबाच्या ज्या गृहलक्ष्मी झाला त्या ताई माझ्या जोडल्या. ताई, आपलं नाव काय?
मंजुश्री सचिन पिसाळ.
हा पिसाळ ताई, काय वाटतंय आपणाला की आजचा हा संपूर्ण आनंद सोहळा आणि आपल्या चेहऱ्यावरचा आनंद एक वेगळा आहे, काय आनंद होतो?
हा आनंद शब्दात सांगण्यासारखा नाहीये, म्हणजे ह्याला शब्दच सांगू शकत नाही आम्ही. आम्ही ह्या दिवसाची, हा दिवस संपला की परत पुढल्या वर्षीपर्यंत वाट पाहत असतो.
किती वर्षापासून हे आपण?
आता माझ्या लग्नाला 16 वर्ष झाली, जवळपास एक 60 आज 49 वर्ष झालं आमच्या घरी ही पालखी येत आहे.
49 वर्षाचा जो कालखंड आहे तो या ठिकाणी आपणाला सुरू केलेली ही आपणाला शिरूर तालुक्यातील आपणाला माऊलींचं जे काका आहेत त्यांचा हा सोहळा आहे, कान्होराज पाठक या पालखी सोहळा आहे. पण गेल्या अनेक वर्षापासून आपणाला भादेगावमध्ये आल्यानंतर सचिन पिसाळ यांचा संपूर्ण परिवार आपण बघायला बघतोय. त्याचबरोबर आपण बघतो अनेक ही एक छोटी जी कन्या आहे तिच्याकडे आपण जाणार आहे. आज विठ्ठल रुक्माईच्या रूपामध्ये आपल्याला मिळाले. दीदी, काय आनंद होतो हे सगळं बघताना तुला?
खूप आनंद होत आहे.
खूप आनंद वाटतोय. काय वाटतंय की अनेक वर्ष आपल्या दारामध्ये पालखी येते, तू सुद्धा आज सजून धजून आहे, रुक्माईचं वीट तुझ्याकडे अगदी रूप बघायला मिळतोय, आनंद होतोय?
हो.
आणि म्हणून आपण बघू शकतो अनेक वर्ष त्याचबरोबर इथले रहिवासी आहेत, मी त्यांच्याकडे जाणार आहे. बंधू, काय आनंद होतोय?
आनंद म्हणजे गगनात म्हणा विठोबा नामाचा गजर घेऊन सर्व वारकरी ही भादे गावामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. सचिन पिसाळ यांच्या घरी दररोजच्या दैनंदिन प्रमाणेच 49 वर्ष झालेले कान्होचरा पार्किंगचं यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. या रूपानं सर्व वारकरी संप्रदाय मंडळ, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व लोक इथं उपस्थित राहून या आनंदमय वातावरणाचा शोभा वाढवित आहेत.
आणि म्हणून सचिन पिसाळ यांचं हे जे आपण बघू शकतो, हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा मिळालेला एक अनोखा या ठिकाणी परमेश्वराच्या रूपानं हा महाप्रसादाचा लाभ आहे तो इथल्या गावकऱ्यांना आणि त्याबरोबर पुणे जिल्ह्यात असणाऱ्या शिरूर तालुक्यात असणाऱ्या कान्होराज पालखी सोहळ्यातले आपण दृश्य बघतोय. कॅमेरामॅन Ramdas Gopale, मी रिपोर्टर सागर पाटील, खंडाळा.